कपाळावर चंदन आणि गळ्यामध्ये वीणा घेऊन विठुनामात दंग झाल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे रूप वारीमध्ये पाहायला मिळालं. एकनाथ शिंदेंची वारकऱ्यांवर प्रेम असणारे मुख्यमंत्री अशी ओळख सर्वत्र निर्माण होताना दिसते. पण असं का, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्तापर्यंत अनेक मुख्यमंत्री दरवर्षी आषाढी एकादशीला पंढरपूरला येतात आणि महाराष्ट्राच्या परंपरेनुसार विठ्ठल रुक्मिणीची पूजा करण्याचा मान हा मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नीचा असतो. त्यानुसार ते पूजाही करतात. परंतु यावर्षी आषाढीच्या शासकीय महापूजेस मुख्यमंत्र्यांच्या समवेत प्रथमच राज्यातील मानाच्या दहा पालखी सोहळा प्रमुख आणि संस्थांच्या अध्यक्षांना पूजेची संधी मिळणार आहे. शिवसेनेच्या मनोहर जोशींनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पालखी सोहळ्याबरोबर चालणारे दुसरे मुख्यमंत्री ठरले. मुख्यमंत्र्यांनी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या दिंडीला प्रत्येकी वीस हजार रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा केली. तसेच वारकऱ्यांना अपघात गटविमा, वारीतल्या वाहनांना टोल माफी, महिला वारकऱ्यांसाठी एकशे छत्तीस स्त्रीरोग तज्ज्ञ, सहा हजार तीनशे अडुसष्ट आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत आरोग्य सेवा, प्रत्येक पाच किलोमीटर अंतरावर आपला दवाखाना सुरू केला. निर्मल वारीसाठी छत्तीस पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपयांचा निधी, वारकऱ्यांसाठी पाच हजार बसेस तसेच विश्रामस्थळांची व्यवस्था करण्यात आली आहे आणि आता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राच्या मोफत यात्रेचा राज्यातील ज्येष्ठांना लाभ मिळण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा शासन निर्णय जारी झाला आहे. वारी सुखकर होण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी घेतलेली काळजी, प्रत्यक्ष घेतलेला आढावा आणि वेगवेगळ्या योजनांमुळेच एकनाथ शिंदे म्हणजे वारकऱ्यांवर प्रेम करणारे मुख्यमंत्री असल्याचं चित्र तयार झालं आहे. तुम्ही याच्याशी सहमत आहात का हे आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा jabari khabari.